नमस्कार. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन मध्ये विद्यांजली पोर्टलला एकूण दहा गुण आहेत. जर आपण शाळेची नोंदणी केली असेल तर दोन त्या ठिकाणी आपल्याला तीन गुण भेटणार आहेत. आणि पोर्टलवर जर मागणी नोंदवल्यास आपल्याला या ठिकाणी मागणी कशी नोंदवतात, विद्यांजली पोर्टलवर बऱ्याच शाळेत नोंदणी झालेली आहे. आता मागणी कशी करायची, मागणीला देखील या ठिकाणी गुण दिलेले आहेत. विद्यांजली पोर्टलवर जर मागणी नोंदवल्यास त्याला पाच गुण आहेत. तर विद्यांजली पोर्टलवर मागणी कशी नोंदवतात ते या ठिकाणी आपण पाहूया. सर्वात अगोदर आपण मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या, त्या ठिकाणी फक्त विद्यांजली पोर्टल एवढं टाईप करा. याची लिंक मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. या ठिकाणी मी याला क्लिक करतो. हे विद्यांजली पोर्टल ओपन झाल्यानंतर आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आता रजिस्ट्रेशन झाल्यानंतर या ठिकाणी आपण लॉग इन होणार आहोत. लॉग इनला या ठिकाणी क्लिक करा आणि आपली जी स्कूल आहे बघा, या स्कूलला या ठिकाणी मी क्लिक करतो. तर स्कूल लॉग इन होताना आपल्याला युडायस नंबर आणि पासवर्ड टाकायचा असतो. जर पासवर्ड तुम्ही विसरला असाल तर log in with O T पीने देखील होता येतं. या ठिकाणी मी युडायस नंबर टाकतो. माझा सेव्ह आहे म्हणून सेव्ह असलेल्या ठिकाणी या, या ठिकाणी मी घेतो, कॅप्चा भरतो आणि लॉग इन व्हा. लॉग इन झाल्यानंतर हा आपला डॅशबोर्ड येतो बघा. हे आपले ऑन बोर्डवर आहे, आपल्या शाळेचं नाव येते या ठिकाणी. आता हा डॅशबोर्ड आहे. डॅशबोर्डवर या आपल्याला या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. हे ॲक्टिव्हिटी दिलेले बघा आणि असेट दिलेले आहेत. या ठिकाणी आपल्याला स्वयंसेवक आपल्याला मागणी करायची आहे. टोटल ॲक्टिव्हिटीज, या ॲक्टिव्हिटीजमध्ये आपल्याला स्वयंसेवकाची मागणी करायला लागते आणि असेट्समध्ये आपल्याला शाळेसाठी काही मटेरियल पाहिजे असेल तर ते मागणी करायला लागते. मागणी कशी करतात, अत्यंत सोपी आहे बघा. मी तुम्हाला या ठिकाणी मागणी करून दाखवतो. हे जे आहे टोटल ॲक्टिव्हिटीज, याला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी हा जो प्लसचं चिन्ह दिसतं बघा, कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यात प्लसचं चिन्ह दिसते, याला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर एक विंडो आपल्यासमोर येते बघा.
सर्व्हिस ॲक्टिव्हिटी कॅटेगरी हे सिलेक्ट करा या ठिकाणी. या ठिकाणी पहिलं जे ऑप्शन येतं बघा, जेनेरिक लेवल ॲक्टिव्हिटीज, याला क्लिक करा. त्यानंतर सर्व्हिस ॲक्टिव्हिटी नेम या ठिकाणी याला क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला कशाची मागणी करायची आहे हे बघा, अडल्ट एज्युकेशन, प्रौढ शिक्षण, assistance for children with special needs, विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बोलवायचं आहे, विद्यार्थी टॅलेंट असेल, हुशार विद्यार्थ्यांसाठी बोलवायचं असेल, कॅरियर समुपदेशन करण्यासाठी बोलवायचं असेल, न्यूट्रिशन सपोर्ट फॉर चिल्ड्रन म्हणजे पोषित विद्यार्थ्यांसाठी बोलवायचं असेल, prepare story book, graphic novels, कादंबरी, स्टोरी बुक ब बनवण्यासाठी बोलवायचं असेल. असं या ठिकाणी तुम्हाला जे मागणी असेल ती मागणी या ठिकाणी आपण करू शकतो. टीचिंग आर्ट अँड क्राफ्ट, कला हस्तकला शिकवण्यासाठी बोलवायचं असेल, भाषिक कौशल्यासाठी बोलवायचं असेल, ओके, टीचिंग व्हॅकेशनल स्किल म्हणजे व्यावसायिक कौशल्यासाठी एखाद्याला बोलवायचं असेल. मला या ठिकाणी माझं टीचिंग योगा आणि स्पोर्ट्ससाठी बोलवायचं आहे, म्हणून या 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 ठिकाणी मी टीचिंग आणि योगा स्पोर्टला या ठिकाणी मी क्लिक करतो. नंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपल्याला डेट टाकायची आहे. या ठिकाणी डेट टाकायची, याला क्लिक करा. आता मी एंट्री मारली म्हणजे आजची तारीख नऊ तारीख आहे, तर नऊ तारखेपासून हे ओपन होते, नऊ ऑगस्टपासून समजा तुम्ही ज्या दिवशी एंट्री माराल त्या दिवशी ती तारीख या ठिकाणी येत असते. आता मला समजा साधारणतः मला बारा तारखेपासून बोलवायचं आहे, बाराला या ठिकाणी मी क्लिक करतो, या ठिकाणी तारीख येऊन जाते. त्यानंतर last date of receiving application, आता याला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर याला या ठिकाणी क्लिक करा आणि ही जी आता हे जे ओपन जे तारीख होतात बघा नऊ दहा अकरा बारा, ती जी बारा तारीख आहे तीच घ्या, कारण ते जे ओपन तारीख होतात तेच आपल्याला या ठिकाणी क्लिक करावं लागते. ही तीस तारीख घेतली आहे, तीस. यानंतर या ठिकाणी ड्युरेशन बघा, ड्युरेशन किती दिवसासाठी बोलवायचं आपल्याला, या ठिकाणी जास्तीत जास्त आपण पंधरा दिवसासाठी बोलू शकतो, त्याच्यावरती नाही. समजा या ठिकाणी मी बघा या ठिकाणी मी दहा दिवस बोलवतो, दहा दिवसासाठी. जास्तीत जास्त तुम्ही पंधरा दिवसासाठी बोलवू शकता स्वयंसेवकाला. या ठिकाणी क्लास आणि ग्रेड निवडा. आता प्रायमरी विथ अप्पर प्रायमरी, माझी शाळा प्रायमरी विथ अप्पर प्रायमरी म्हणून मी माझ्या या मुलांसाठी बोलवतो, त्याला क्लिक केलं. त्यानंतर रिक रिक्वायर्ड स्पेशलायझेशन म्हणजे तू किती शिकलेला आहे, या ठिकाणी बघा ग्रॅज्युएट आहे, पोस्ट ग्रॅज्युएट आहे, समजा ग्रॅज्युएट.
हे पाहून तुम्ही व्यवस्थित भरू शकता. जेंडर, येणारा व्यक्ती कसा असेल, एनी, फिमेल, मेल, तुम्हाला कोणतंही चालेल, म्हणून मी या ठिकाणी एनीला सिलेक्ट करतो. नंतर या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त वीस शब्दात या ठिकाणी वर्णन आपल्याला करायचं आहे. मी या ठिकाणी मी लिहून ठेवलेलं होतं व्हॉट्सअपवर, म्हणून मी या ठिकाणी कॉपी पेस्ट केलेलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. मात्र वीस शब्दापर्यंत या ठिकाणी आपल्याला लिहावंच लागलं इंग्रजीत. त्या संदर्भात काहीही लिहा इंग्रजीत. आणि हे जे दिसतं याला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सेव्ह आणि पब्लिश हे जे ऑप्शन दिसतं बघा तुम्हाला, याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी क्लिक झाल्यानंतर हे जे बघा पहिलं पहिली ॲक्टिव्हिटी या ठिकाणी आपली सबमिट झालेली आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ही माझी पहिली ॲक्टिव्हिटी सब सबमिट झालेली आहे. तर मला मटेरियल बोलवायचं असेल माझ्या शाळेसाठी लागणारं, परत या डॅशबोर्ड दिसतं बघा तुम्हाला, या डॅशबोर्डला या ठिकाणी क्लिक करा. म्हणजे पहिले या ठिकाणी येऊन जातो आपण. ही ॲक्टिव्हिटी बघा, आपण टोटल ॲक्टिव्हिटी आता एक मागणी केली असेल आणि त्यांनी जर पूर्ण केली असेल तर या ठिकाणी कंप्लीट येतं बघा. सध्या आपली पेंडिंग आहे कारण ते मागणी केलेली आहे, त्यांनी मागणी जर पूर्तता केली असेल त्याला देखील आपल्याला श मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोनमध्ये याला देखील दोन गुण आहेत जर त्यांनी मागणी आपली पूर्ण केली असेल तर. या ठिकाणी कंप्लीट दिसतं बघा, कंप्लीट एक झालं म्हणजे मागणी पूर्ण झाली आपली. आता या ठिकाणी मला मटेरियल बोलवायचं आहे म्हणून या ठिकाणी मी याला क्लिक करतो. पहिल्यासारखीच ती पद्धत आहे. या ठिकाणी जो प्लसचं चिन्ह दिसतं तुम्हाला, या प्लसच्या चिन्हाला या ठिकाणी क्लिक करा. आता या ठिकाणी हा जो विंडो ओपन झाला, हे विंडो आपल्याला या ठिकाणी भरायचं आहे. या ठिकाणी जे पहिलं ऑप्शन दिसते याला या क्लिक करा. मला काय बोलवायचं असेल तर या ठिकाणी सर्व लिहिलेलं आहे, तुमच्या शाळेला काय आवश्यकता आहे. आता माझ्या शाळेला बघा डिजिटल इन इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे ऑनलाईन संदर्भातलं असलेलं, म्हणजे हे डिजिटल इन्स इन्फ्रास्ट्रक्चरला या ठिकाणी मी क्लिक करतो. मटेरियल नेम, आता मटेरियल नेम काय आहे या ठिकाणी सिलेक्ट करा. माझ्या शाळेत लॅपटॉप नाही म्हणून लॅपटॉपची मागणी करतो. मागणीची पूर्तता होईल शंभर टक्के असं काही नाही, फक्त आपल्याला या ठिकाणी मागणी करायची आहे. मेंटेनन्स रिक्वायर किती वर्षाचं, एका वर्षाचं, मग एक एक दोन वर्षाचं, समजा मी एक वर्षाचं केलं. किती बोलवायचं तर या ठिकाणी मला दोन बोलवायचं आहे. या तारीखला क्लिक करा. इथं असंच आहे, आपण आज नोंदणी करतो, आज ओपन केलं म्हणून आजच्या तारखेपासून या ठिकाणी येते. मला समजा मला चौदा तारखेपासून बोलवायचं असेल किंवा तेरा तारीख, या ठिकाणी मी तेरा तारीख घेतो.
नंतर जी पुढची तारीख आहे बघा, expected date before material need, या ठिकाणी याला क्लिक करा. या ठिकाणी पण तशीच तारीख या ठिकाणी उपलब्ध होते तेरा तारखेच्या पुढं. या ठिकाणी कधी आलं पाहिजे समजा जास्तीत जास्त अठरा तारखेला, अठरा तारखेला या ठिकाणी मी क्लिक करतो या महिन्याच्याच. नंतर या ठिकाणी आपल्याला वीस शब्दात या ठिकाणी काही ना काहीतरी टाईप करायचं आहे. या ठिकाणी मी टाईप करतो. आता या ठिकाणी तुम्ही टाईप करू शकता वीस शब्दापर्यंत, काही ना काहीतरी ते इंग्रजीमध्ये या, या ठिकाणी लिहा. मी व्हॉट्सअपवर लिहिलं होतं, तिथं कॉपी पेस्ट केलं आणि या ठिकाणी मी पेस्ट करतो. आता या ठिकाणी हे जे खालचं सिम्बॉल दिसतं बघा, याला क्लिक करा आणि सेव्ह अँड पब्लिश याला क्लिक करा. क्लिक केलं म्हणजे या ठिकाणी आपली ही नोंद या ठिकाणी झालेली आहे, म्हणजे आपण मागणी केलेली आहे. आपण जर मागणी जरी केली तर विद्यांजली पोर्टलचे आपल्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन अंतर्गत पाच मार्क मिळू शकतात. आरामात पाच मार्क आपण मिळू शकतो. आता परत डॅशबोर्डवर या, या डॅशबोर्डला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला दिसेल बघा, ॲक्टिव्हिटी जी मागणी केलेली मी एक, अजून त्याची मागणीची पूर्तता झाली नाही, पेंडिंग एकच दाखवते. या ठिकाणी मटेरियल दिलं. आता मी माझ्या शाळेला लागणारं जे आहे लॅपटॉप समजा, तर या ठिकाणी मी मागणी केली, माझं अजून कंप्लीट झालं नाही. माझी मागणी जरी केली तर पाच मार्क आहेत आणि कंप्लीट झालं असेल संस्थेकडून त्यांच्याकडून तर त्याला देखील या ठिकाणी आपल्याला दोन गुण आहेत. म्हणजे हे आपल्या हातातले गुण आहेत, प्रत्येक शाळांना करावं. आता या ठिकाणी हे काम संपलेलं आहे. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लॉग आउट व्हा यामधून. Thank you.